नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यातील विविध जिल्ह्यांमधील अनुसूचित जातीच्या जमातीतील लाभार्थ्यांना 31 जुलै 2025 पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यासाठी आलेले आहे. म्हणजेच की आता न्यूक्लियन्स बजेटच्या अंतर्गत आपण जर पाहिलं तर प्रकल्प कार्यालयाच्या अंतर्गत वेगवेगळ्या बाबी राबवल्या जातात, ज्यांच्यामध्ये काटेरी तारकुंपण असेल 100% अनुदानावरती काटेरी तारकुंपण योजनेचा लाभ दिला जातो. मिनी डॉल मिल म्हणजेच की पिठाची गिरणी, म्हणजेच की शिलाई मशीन महिलांना असतील, विद्यार्थ्यांना लॅपटॉप असतील, तर विविध प्रकारचे जे काही प्रशिक्षण असतील अशा प्रकारचे प्रशिक्षण आता या सर्व बाबी करता येणार आहे. ज्या प्रकल्प कार्यालयाच्या अंतर्गत ज्या बाबींसाठी या योजना राबवल्या जात आहे यांच्याकरता 31 जुलै 2025 हे म्हणजे 2025 पर्यंत अर्ज मागवण्यात आलेले आहे. म्हणजेच की ट्रायबल जी काही वेबसाईट आहे त्या वेबसाईटच्या माध्यमातून, या पोर्टलच्या माध्यमातून 31 जुलै 2025 पर्यंत लाभार्थ्यांना हे अर्ज करायचे आहे. म्हणजेच की अर्ज करण्यासाठी बरेच म्हणजेच की जिल्ह्यांमध्ये राबवली जाणार आहे. ज्या जिल्ह्यांमध्ये हे अर्ज सुरू आहेत का, NB ट्रायबलच्या पोर्टलवरती आपल्याला आपण सूचना फलक पाहू शकणार आहोत की सूचना अंतर्गत जी काही प्रकल्प कार्यालय जे आहेत म्हणजेच की कार्यालयाच्या जाहिराती आणि त्यांच्यानुसार 31 जुलैचं हे मुदतवाढ या सर्व बाबी या ठिकाणी पाहता येणार आहे. यांच्या अंतर्गत देण्यात आलेले जिल्हे वगैरे यांच्यासाठी या ठिकाणी पाहू शकणार आहोत आपण की बरेच जण म्हणतील की मग कोणत्या कोणत्या योजना राबवल्या जाणार आहे. म्हणजेच की एक ऑप्शन आहे की PO निहाय योजना, PO निहाय योजना क्लिकवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथे सर्व प्रकारच्या योजना दिसणार आहे. की या ठिकाणी आपण म्हणजेच की 85% अनुदानावरती तारकुंपण अँगल सह काटेरी तारकुंपणामध्ये 85% अनुदान, शेडीगड अशा वेगवेगळ्या बाबी यांच्यामध्ये राबवल्या जातात. तब्बल 12 बाबी यांच्यामध्ये योजना राबवल्या जातात व जाणारं अनुदान आपल्याला या ठिकाणी दाखवलं जाणार आहे की व्यतिरिक्त समजा दुसरं कार्यालय निवडलं तर कार्यालयाच्या अंतर्गत राबवल्या जाणाऱ्या बाबी या ठिकाणी म्हणजेच की आपण पाहणार आहोत की 100% अनुदानावरती काटेरी तार कुंपणाची जी काही असेल ती वेगवेगळ्या बाबी यांच्यामध्ये शिलाई मशीन किंवा दाल मिल असेल, मिली ब्युटी पार्लरचं प्रशिक्षण आहे या ठिकाणी आपण दाखवलं जाणार आहे. वैद्यकीय इंजिनिअरिंग शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना लॅपटॉप आहे यांच्यामध्ये किती अनुदान दिलं जाणार आहे हे सर्व बाबी आपल्याला या ठिकाणी दाखवले जाणार आहे की प्रकल्प कार्यालय असेल या ठिकाणी योजना चालू आहेत. म्हणजेच की आता यांच्यामध्ये आपल्याला photo, Aadhaar card, PAN card, PAN number जे काही आहे, मोबाईल नंबर, ईमेल वगैरे यांच्यासाठी आपल्याला जे डॉक्युमेंट लागणार आहे, आपला पत्ता असं या ठिकाणी लागणार आहे. आपण महाराष्ट्राचे रहिवासी असणं गरजेचे आहे तरच आपण या योजनांचा लाभ घेऊ शकतो. जिल्हा प्रकल्प कार्यालय, तालुका हे सर्व निवडता येईल. उदाहरणार्थ जिल्ह्यामध्ये अर्ज करता आहात तर जो प्रकल्प कार्यालय असेल त्या प्रकल्प कार्यालयाचा या ठिकाणी निवडायचा आहे. दुसरा कुठला जिल्हा असेल तर त्या ठिकाणी असेल तर त्या ठिकाणी तो निवडायचा आहे. म्हणजे की प्रकल्प कार्यालय असणारे तालुका, गाव या ठिकाणी दाखवलं जाणार आहे व गाव दाखवलं या ठिकाणी जोडा लागणार आहे व संपूर्ण माहिती अशी भरून जाणार आहे. शेवटची तारीख ही 31 जुलै 2025 आहे. 31 जुलै 2025 पर्यंत तुम्ही नक्की अर्ज करून घेऊ शकता.